बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. 2012 साली झालेल्या ऊस आंदोलनावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह 80 जणांवर गुन्हा दाखल झाला होता. गेली 13 वर्ष या खटल्याची सुनावणी सुरू होती. आज Kolhapur सत्र न्यायालयाचे न्यायाधीश कश्यप यांनी राजू शेट्टी यांच्यासह 80 जणांची निर्दोष मुक्तता केली. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. 2012 साली झालेल्या ऊस आंदोलनावेळी हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले आणि वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ झाली होती. त्यावेळी एकूण 3781 आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यामध्ये शिरोली नाका परिसरातील 80 आंदोलकांचा समावेश होता. गेली 13 वर्ष या खटल्याची सुनावणी सुरू होती. आज न्यायमूर्ती कश्यप यांनी या खटल्याचा निकाल दिला आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह 80 आंदोलकांची निर्दोष मुक्तता केली. शेतकऱ्यांचं आंदोलन दडपण्यासाठी तत्कालीन राज्य सरकारनं पोलिसांना हाताशी धरून जाणीवपूर्वक हा गुन्हा दाखल केला होता. पण न्यायालयानं निर्दोष मुक्तता केल्यानं शेतकरी चळवळ गतिमान करण्यासाठी 12 हत्तींचं बळ आल्याची प्रतिक्रिया राजू शेट्टी यांनी दिली आहे.